गुलाबी गुलाबी झालंय. तर आम्हाला हा त्यांच्या बहिणीनं पोशाख केलाय. हा वाला त्यांना, हा वाला मला. बाळा सोनू इकडे ये गं. आणि सोनूचं ते हे जरा फेंट गुलाबी, हे जरा त्याच्यानं जरा आणि मी लई डार्क गुलाबी असं झालं. तर आता आम्ही निघालोय घरी, निघायची तयारी करतोय, म्हणजे झालं आता आवरून तर जातो. छान आहे साडी, काठापदराची काढली होती पण तसल्या नको होत्या मला, त्यामुळे मी साधी सिम्पलच घेतली. चला आता निघतो आणि भेटतो पुढं. तर आमचा पाय निघत नव्हता बरं का. आणि सोनूचं पण म्हणणं होतं की राहूया ना एक दिवस. त्यांनी पण आम्हाला भरपूर फोर्स केला होता की राहा म्हणून. पण झालं असं होतं की यांच्या साहेब यांना सुट्टीच देत नाही आहेत, हे तुम्हाला मी आधी पण सांगितलं आहे. आणि ह्याच म्हणजे हेच कारण आहे की ते काम सोडणार आहेत. आता बघू कधी सोडतात कधी नाहीत. म्हणजे सोडलंच होतं, एक 8 दिवस ते नव्हते कामावरती गेले, तरी पण साहेबांनी फोन केला आणि मग डबल जायला लागले. कारण असं कुठं कार्यक्रम असो काही असो त्यांचे साहेब त्यांना सुट्टीच देत नाही. मग कुठं माणसात पण आम्हाला जायला भेटत नाही जास्त आणि आम्ही कुठं जात पण नाही आहे. पण आम्हाला ना निघायला भरपूर वेळ झाला होता ना आणि आम्हाला दुसरीकडे पण जायचं होतं. तर आम्ही आता आलो होतो गोंदवल्यामध्ये, जिथं माझी मामा आणि यांची आत्या राहतात. गेले खायला आणायला. गोंदवल्यात आलोय, तर जाणार आहे आता मामाच्या घरी, म्हणजे मामाचं घर आणि यांच्या आत्याचं घर. तर इथं थंड पिलोय आता, तर निघतो घराकडं. बघा आता माझ्या मामाचं घर. यांच्या आत्याच्या घरी पण जायचं होतं पण ते रानात गेलेत, त्यामुळे मग म्हटलं आत्याच्या घरी आता नंतर नाही येऊया, बघूया. आता यात्रेला तर येणारच आहे, मग तेव्हा म्हटलं चला. तर आजीच्या घरी, मामाच्या घरी. तर मामा नाही आहे, मामा बाहेर गेलाय. तर आता निघालोय आम्ही. चला चल, अगं चल की, अगं चल की इकडे ये की तरी.
दिलं त्याच्यापासून. आणि तर मला घेऊन
उघडदा हे आहे का लावलं. मम्मी पण आहे इथं, मम्मी रात्रीच आली होती.
आणि जत्रेत काय करायचं ना?
टोपी घाल, टोपी घाल. राहू दे ना, चप्पल घालायची. चला.
चल मापुरी.
म्हणतो तर बाहेर राग दिसतंय नाही म्हणतो.
हा फोन नाही दिसत, नाही दिसत. तर तुम्हाला कळतच असेल मी मम्मीकडे आले म्हणून. तर झाले फरशी टाकून झाले, आता फक्त कलर राहिलाय टाकायचा, कलर मारायचा राहिलाय. फरशी टाकून झाली, इथं दुकानामध्ये ही बसवली, बाहेर तसली बसवली, आतमध्ये पांढरी पांढरी बसवली. तर चला आता 5 मिनटासाठी आलो, आता आम्ही निघालोय आमच्या घरी. सोनू म्हणते राहायचं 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 आहे का ते? राहायचं म्हणते. तिचे पप्पा म्हणतात चला. कालपासून काही कपाळाचं कुंकू हटत नाही.
लाईट गेली.
खुर्ची लय पोरे.
माझ्या नणंदबाईनं घेतलेली साडी आहे, छान आहे, कलर पण मस्त आहे, ह्यांचा पण तसंच आहे.
ते बदल पाहिजे.
चला बघू काय होतंय काय नाही, बघतो तुम्ही पुढं.
वर पण आहेत ते खाली पण.
राहायचं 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 चाललंय. इथं छान वाटतंय बसायला.
5 वाजता.
इकडं ह्यांनी दोन दोन खिडकी काढल्या त्या भारी आहे. आणि खोल्या पण मोठ्या झाल्या ना,
खोल्या मोठ्या आहेत.
मोठ्या इथं खोल्या.
मोठ्या खोल्या आहेत.
इकडं ते हे करायचं आहे किचन.
आमचं त्या खोलीला आडगं लागलं ना, त्यामुळे पलीकडे साईडला खिडकी नाही ती काढू शकली.
आणि शियाड मोठं करायला पाहिजे.
हे म्हणणं पण त्या गाड्यानं सामान.
किचन थोडंसं बारीक करायला पाहिजे, तर हॉल अजून मोठा ठेवायला पाहिजे होता.
हां, किचन काय करायला पाहिजे होतं माहिती आहे? शी शी मोठं ठेवायला पाहिजे.
दोन्ही तेवढ्याच रूमा झाल्या त्या.
अरे सामान तरी आपल्याला घ्यायचं म्हणलं तरी बसतंय का त्या बारक्या?
आपण सामान
किचनमध्ये एवढं काय सामान असणार आहे? कपाट, भांड्याचं कपाट, पाण्याची भांडी आणि फ्रीज, एवढंच काय असणार आहे.
हो, भांडी बिंडी काय.
गॅस तर हां थोडंसं हे बारीक आणि हॉल मोठा करायला पाहिजे होता.
दोन्ही सामान केलंय.
इकडं मागच्या बाजूला काय खिडकी काढली
ह्या बाजूला खिडकी,
तिकडं नाही काढली.
का?
काय करायचं म्हणलं लई खडक्या होत्या ते.
हो ते पण आहे.
नाही, एक मागच्या बाजूला असली म्हणजे हवा.
तरी पण ना दोन खिडक्या झाल्या त्या, बाकी छान झाले.
तिकडलं संबंधच नाही
आम्ही बी नाही टाकले इकडं मागं, म्हणलं रोडला
बरोबर.
नाही टाकली होय?
काय नको.
छान आहे पण.
बाबा म्हणत होतं इकडं दार काढा.
किचन आहे का?
बेडरूम आहे इकडे, किचन होणार आहे
नाही बेडरूम. ह्याला बेडरूम, हे हॉल,
हा, आणि शी हॉल आणि तिथं किचन मोर शी
इथं किचन आपलं.
तिकड साईडला किचन.
आहे.
हां हे बरं आहे.
इथं किचन.
ह्याला चौकट लावली आहे मध्ये.
अगं लावली नव्हती. मी म्हणलेलं कमान करायची आणि पडदा भांडी बिंडी आपटली.
हां <laughs>
आता मी नंतर म्हणलं नाही, म्हणलं पप्पा काय नाही तिथे एक दार लावायचं आहे.
हं
मला हे म्हणलं बाई चौकड, आणि ही चौकड आणलेली किचनला ग.
हां नाही असू दे ना, तर पाहिजे की ग ह्याला बेडरूमला पाहिजेच.
आता म्हणलं झालं, हे म्हणलं लाव तिकडे.
नाही, बेडरूमला पाहिजे.
काहीच नाही.
हॉलमध्ये माणसं झोपली तरी तिकडची तिकडे राहतील ना ते.
पुन्हा मोहिते मामाचं तिसरं.
हां
मोहिते मामा म्हणे हे तर मोकळं ठेव, उद्या पोरगीला पाहुणे बघायला आले तर पोरगी कपडे बिपडे बदलाय कुठं जायचं.
हां
म्हटलं घर नव्हती का इथं काय सातारा तीच करू द्या का नाही
<laughs> नाही नाही, किचन आपल्या इकडे सेपरेट आहे तीच बरं आहे.
किचन मोठं का धरलं?
तर आम्ही जाणार होतो आणि आम्ही थांबलोय. तर बसले मी इथंच, व्हिडिओ एडिट करायचं चालला होता माझा. तर जाणार आहे घरी मी. TV पण लावली इथं, तर TV बघत बसलो होतो. हे आणि सोनू तिकडे आहे ती जुन्या घरी. मम्मी गेली स्वयंपाक बनवायला. तर चला आता मी पण जाते, तुम्हाला दाखवते बाहेर, ते छान दिसते. तर दुपारी माणसं होती त्यामुळे दाखवलं नाही. तर इथं बघा, इथं लाईटिंग लावली, लाईट बाहेरची बंद करते आणि मग दाखवते तुम्हाला. एक मिनटं, कुठलं बटन आहे मग? हां हां नाही दिसत तुम्ही. माझ्या पप्पाला लय लाज वाटते.
तर छान दिसतंय. अजून पलीकडे लावायचे, अर्धच झालं अजून. फॅनचं फिटिंग हे बाकी आहे करायचं. ही फरशी छान दिसते मस्तच. आणि ही दुकानात ते टाकले सामान पण अर्ध नेऊन टाकले. आता कलर मारल्यानंतर बाकी सामान नाही राहायचं. छान दिसते. सोनूची टोपी अडकवली इथं, मस्तच. इथं मोठं वाला बल्ब, सगळं पॉईंट काढलं सगळं. अजून घराचं कलर वगैरे दिल्यानंतर ना अजून काउंटर बनवायचं आहे, कपाट बनवायचे बाकी आहे इथं, ते सगळं बाकी पडलं आहे अजून. तर असे शिमेटी काय असेल ते ठेवलं आहे. मस्त दिसते आता. खिडक्याही लावल्या त्या मागच्या वेळेस झाल्या तेव्हा लावल्या होत्या बहुतेक. नाही नाही, आताच लावल्यात. ही फरशी दुकानातले आणि ही फरशी आहे ती हॉलमधले. आता ही खराब झाली कारण ना लाल इटाचं बांधकाम आहे, तुम्ही बघितलेच. तर पोरं काय करतात, बाहेर नाही तिथे सगळी इथंच असते. ते तिथे TV लावली की नाही, त्यामुळं इथंच बसते. तर ते आता पांढरेचा अवतारच चेंज झाला आहे, पुसल्यानंतर ना छान दिसल. तर TV पण इथं फिट करून घेतले लगेच. इकडं आहे बल्ब, इथं पण एक छोटंसं काढलं आहे, मला पण माहीत नाही. हां, आपण दरवाजा लावून बघूया. छान दिसते. बाहेरची लाईट बंद करू का? इथलं बटन कुठलं आहे? हां, अजून एक काढायला पाहिजे होतं, छान दिसलं असतं. आणि एक झिरो बल्ब आहे मला वाटतंय. हां, मस्तच. इकडे साईडला खिडकी आहे. छान झालं आहे. कलर दिल्यानंतर ना अजून पंख्यासाठी पण पॉईंट काढून ठेवलं. तर हा पॉईंट आहे तो बेड शेजारच्या इथं बेड येणार आहे, त्यामुळे इथं बेड शेजाराला म्हणजे इथं बेड येणार आहे ना, तर मी इथं एक पॉईंट काढला आहे. मस्त झाले अजून, मस्तच. इथं पण थोडंसं काहीतरी बाकी आहे. आणि आमची फेवरेट मालिका. चला लाईट लावते. झालं का बंद? बाहेर चालू आहे का? हां, करू का नको मग? राहू दे, कशाला. चला.